राज्यात उद्या सत्तावीस जानेवारी रोजी विजांसह पावसाचा अंदाज आहे. नमस्कार, मी किरण वाघमोडे, M Tech agricultural engineer साताऱ्याचा आहे मी आणि हा व्हिडिओ तुम्ही हवामान अंदाज आणि बातम्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजवरती पाहतात. तर सव्वीस सव्वीस जानेवारी आहे आज आणि त्यानिमित्त सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर एक पश्चिमी आवर्त उद्या हिमालयन क्षेत्रावरती पोहोचेल. सध्या त्याचे अंश सुरुवातीचे काही भाग हे जम्मू काश्मीरपर्यंत पोहोचू लागलेले आहेत आणि उद्या ही सिस्टीम पूर्णतः पश्चिमी आवर्ताचा जो काही पूर्णतः प्रभाव आहे तो हिमालयन क्षेत्रावरती पोहोचेल. त्याच्या निगडीत चक्राकार वारे इकडे राजस्थानच्या आसपास बनतील आणि जे काही आता राज्याकडे पूर्वेकडून वारे येत आहेत त्यामुळे ढग बनत आहेत. तर त्यासोबतच पश्चिमेकडून येणाऱ्या अरबी समुद्रातील वारे सुद्धा या चक्राकार वाऱ्यांमुळे मध्य महाराष्ट्राच्या आसपास, मराठवाड्याच्या आसपास एकत्र येतील आणि अशा प्रकारचे उत्तरेकडे वाहतील. परिणामी राज्यात पावसाची शक्यता या सिस्टीममुळे बनताना दिसत आहे. सध्या जर आपण राज्यात पाहिलं तर बऱ्याच भागांमध्ये ढगाळ हवामान आज पाहायला मिळालं. बऱ्याच प्रमाणात ढगाळ वातावरण होतं. मग मराठवाडा विभाग असेल, पश्चिम विदर्भ असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, दक्षिण मध्य महाराष्ट्र किंवा दक्षिण कोकणाचा काही भाग, त्यातल्या त्यात सिंधुदुर्गाच्या वैभववाडीच्या घाटाच्या आसपासचा जो काही भाग आहे त्या ठिकाणी हलका पाऊस झाला असेल असं सध्या तरी थोड्या वेळापूर्वी रडारवरती दिसत होतं. त्यानंतर नाशिकच्या सापुताऱ्याच्या आसपास सुद्धा ढगांची दाटी खूप वाढलेली आहे. हा एखाद्या ठिकाणी हलके थेंब होतील, मोठ्या पावसाची शक्यता सध्या रात्री तरी नाहीये. मात्र ढगाळ वातावरण बऱ्यापैकी भागांमध्ये बनलेलं आहे. आणि उद्याचा जर अंदाज पाहिला तर जोड क्षेत्र सुरुवातीला थोडंसं पूर्वेकडे बनताना दाखवतं, त्याला थोडंसं पश्चिमेकडे बनताना दाखवतंय. अशा प्रकारे हे जोड क्षेत्र राहील अशी शक्यता आहे. परिणामी जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावतीचे उत्तरेतील भाग असतील या ठिकाणी मेघगर्जना एक दुसऱ्या ठिकाणी होईल आणि मध्यम किंवा एखाद्या थोड्या वेळासाठी थोड्याशा जोरदार पावसाच्या सरी राहतील. पण हा पाऊस सार्वत्रिक नाही, एक दुसऱ्या भागांसाठीच आहे. त्यानंतर धुळे, नाशिक, पुणे, सातारा, जालना, बीड हा भाग असेल किंवा इकडे परभणीचा थोडासा भाग, सोलापूरचे उत्तर पश्चिमेकडील भाग, सांगली, कोल्हापूर, बेळगावचे एक दुसरा भाग, सिंधुदुर्ग, रत्नागिरीचे काही भाग असतील. हा जो काही मोठा क्षेत्र आहे या क्षेत्रावरती आपल्याला क्वचित एक दुसऱ्या ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळेल आणि एखाद्या ठिकाणी हलकासा पाऊस होईल. याही ठिकाणी सार्वत्रिक पाऊस होण्याचा अंदाज सध्या तरी दिसत नाही. नंदुरबारकडे सुद्धा एक दुसऱ्या ठिकाणी झालं तर हलके थेंब होतील. विशेष याही ठिकाणी पावसाचा अंदाज नाहीये. बाकी राज्याच्या उर्वरित जिल्ह्यांमध्ये सध्या तरी पाऊस होईल अशी शक्यता वाटत नाहीये. काय बदल असतील, अपडेट असेल तर तुम्हाला कळवण्यात येतीलच. जर आपण हवामान विभागाचं भारत फोरकास्ट सिस्टम या मॉडेलचा जर आपण अंदाज पाहिला तर त्यानुसार उद्या जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, बीडचे पश्चिम भाग, बुलढाणा, अकोला, अमरावतीचे उत्तर पश्चिमेकडील भाग, पुणे, सातारा, सांगली पश्चिम, त्यानंतर कोल्हापूरचे काय भाग आहेत, नाशिकचे काय भाग, तर या ठिकाणी हलका पाऊस होईल अशी शक्यता मॉडेल दाखवत आहे. इतर जिल्ह्यांमध्ये या मॉडेलनुसार पावसाचा अंदाज नाहीये. आणि आपण हवामान विभागाचे इशारे पाहिले तर उद्या नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस होण्याचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिलाय. तर नाशिकचा घाट, नाशिकचे पूर्वेकडील भाग, अहिल्यानगर या ठिकाणी हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. तर बुलढाणा, अकोला, अमरावती या जिल्ह्यांमध्ये हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे.
बाकी इतर जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली नाही. सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला फॉलो करा.